नमस्कार श्रोते हो, प्राचीन काळापासून रोगावर किंवा एखाद्या समस्यांवर इलाज म्हणून माणूस विविध प्रकारच्या औषधी वनस्पतीचा उपयोग करत आला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये असे काही वनस्पती व झाडांचे पंचवीस उपाय पाहणार आहोत, ज्याचा वापर करून आपण आपल्या समस्यांचे निवारण करू शकतो. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. एक. अपराजिताची लता कमरेला बांधल्याने महिलेची प्रसूती जलद होईल. दोन. अजवाईन आणि लाल मिरची आगीत टाकून धूर करा. त्यानंतर मुलाच्या डोक्यावर सात वेळा फिरवा आणि चुलीत किंवा आगीत टाका. यामुळे नजर लागण्याचा प्रभाव नाहीसा होतो. तीन. पूजेच्या ठिकाणी कमळाच्या बियांची माळ ठेवून कमलगट्टाची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येण्याची शक्यता असते. चार. भोपळ्याच्या फुलांचा रस हळदीमध्ये मिसळून त्याचा वास मानसिक विकारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णाला दिल्याने दुरात्म्यांपासून मुक्ती मिळते. पाच. घराच्या किचनमध्ये पाण्याचे कुंड लटकवल्याने कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. सहा. रेशमी धाग्यात जायफळ बांधून घातल्याने वेडेपणा दूर होतो. सात. गव्हामध्ये नागकेसरचे दोन दाणे आणि तुळशीची पाने घालून ते पिठात दळून घेतल्याने घरात सुख शांती राहण्यास मदत होते. आठ. पळसाच्या पानांवर अन्न खाल्ल्याने रोगांपासून आराम मिळतो. श्रोते हो, ज्या घरात स्वामी नामाची भक्ती असते त्या घराभोवती स्वामींची शक्ती व स्वामींचा आशीर्वाद नक्की असतो. त्यामुळे पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. नऊ. पिंपळाच्या पानांचे पाणी प्यायल्याने वाईट शक्ती दूर होतात. दहा. नजरबट्टूच्या बियाजवळ ठेवल्याने वाईट नजर लागत नाही. अकरा. वटवृक्ष झाडाची पाने घरात ठेवल्याने कधीही खाण्यापिण्याचे संकट येत नाही. बारा. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात बेहडा वनस्पतीची पाने घरात ठेवल्याने शत्रूच्या घातक युक्तीचा प्रभाव नाहीसा होतो. तेरा. श्रावण नक्षत्राच्या दिवशी उजव्या हातात बांबूचा तुकडा धरल्याने कामात विजय प्राप्त होतो. चौदा. शुक्ल पक्षाच्या रविवारी बेलच्या झाडाचे एक पान तोडून आपल्याजवळ ठेवल्यास अनेक प्रकारचे आर्थिक लाभ होतात. पंधरा. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी अकरा दिवस पांढऱ्या दाढीसह बसलेल्या हनुमानजींच्या चित्रासमोर अकरा लाल गुलाबाची फुले अर्पण करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. सोळा. हरवलेले पैसे परत मिळवण्यासाठी पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नाव घ्या आणि गोमती चक्र एखाद्या निर्जन ठिकाणी जमिनीत खोल खड्ड्यामध्ये गाडून टाका. गमावलेले पैसे परत मिळू लागतील. सतरा. शनीच्या साडेसातीपासून आराम मिळण्यासाठी दर शनिवारी एकवीस दिवस काळ्या कुत्र्याला भाकरी खायला द्या.
अठरा. जर वृषभ राशीच्या लोकांना आपले नशीब आपल्या बाजूने नाही असे वाटत असेल तर त्यांनी शनिवारी गळ्यात सात तोंडे आणि एकमुखी रुद्राक्ष धारण करावा आणि दर शनिवारी भगवान भैरवाचे दर्शन घ्यावे. एकोणीस. शत्रूचा पराभव करण्यासाठी पिपळाच्या पानावर त्याचे नाव लिहा आणि ते पान मधात बुडवा, शत्रूंचा पराभव होईल. वीस. धनवृद्धीसाठी आश्लेषा नक्षत्रात वटवृक्षाचे पान आणून तिजोरीत ठेवावे. एकवीस. आघाडा या वनस्पतीचा रस लोखंडाच्या भांड्यात ठेवून त्यात सहदेवीचा रस टाकून टिळक लावून शत्रूसमोर गेल्याने शत्रू शरण जातो. बावीस. जर तुम्हाला मूल होत नसेल तर सोमवारी शिवलिंगी आणि लक्ष्मण वनस्पतीचे बी आणून एकवीस वेळा ओम नमः शिवाय चा पाठ करा. श्रोते हो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.